मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की reduction of aldehydes and ketones. Carbonyl कंपाऊंडचं reduction तुम्ही बघताय की यामध्ये अल्डिहाइड्सचं आपण रिडक्शन बघू शकतोय की एक प्रकार आहे की hydrogenation H two in presence of Ni or palladium and on heating it gives the primary alcohol. दुसरी एक मेथड आहे ज्याच्यामध्ये आपण लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड आणि हायड्रोलिसिस करून आपण अल्कोहोल मिळवू शकतो अल्डिहाइडपासून. पण मित्रांनो, या दोन रिॲक्शनमध्ये काय फरक आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हा जो रूल आहे किंवा जे दोघांमधला डिफरन्स आहे तो लक्षात घ्या. The advantage of lithium aluminum hydride over H two N I is that it does not reduce the isolated olefinic bond. हे खूप महत्त्वाचं आहे की जर आपण लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड वापरत असू तर जे डबल बॉन्ड असणार आहेत स्ट्रक्चरमधले ते रेड्यूस होणार नाहीत. कुठले? कार्बन कार्बन डबल बॉन्ड, आणि जो सी ओ ग्रुप आहे तो मात्र रेड्यूस होईल. सो याचं एक उदाहरण आपण इथं बघू शकतो की या एक्झाम्पलमध्ये तुम्ही चेक करा की one two three four five इथं डबल बॉन्ड पण आहे, सी सी डबल बॉन्ड, आणि इथं अल्डिहाइड ग्रुप पण आहे. सो तुम्ही सहज बघू, इथं पहा, जर आपण एच टू एन आय वापरलं तर प्रॉडक्ट काय येऊ शकतो ते म्हणा ते पण आपल्याला बघायचं आहे. आणि जर लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड वापरला तर काय प्रॉडक्ट येऊ शकतो. तुम्ही बघू शकताय की सी सी डबल बॉन्ड आहे अल्डिहाइडमध्ये आणि जर हायड्रोजनेशन केलं तर ते बोथ these functional groups म्हणतं आहे की डबल बॉन्ड पण रेड्यूस केला जातो, सी सी डबल बॉन्ड गायब झाला आहे पहा इथे, आणि अल्डिहाइडचा पण अल्कोहोल तयार होतो. On the other hand lithium aluminium hydride जर वापरलं तर ओनली सी एच ओ बनते ते. सो इथं तुम्ही पाहू शकता डबल बॉन्ड आहे तसाच आहे आणि अल्कोहोल मात्र तयार झाला आहे, म्हणजेच अल्डिहाइड ग्रुपला त्यानं रेड्यूस केलं आहे, सी सी डबल बॉन्डला पण नाही केलेलं. सो इथं फक्त काय येतं, अल्डिहाइड ग्रुप जो आहे मित्रांनो तो रेड्यूस होतो आणि जो सी सी डबल बॉन्ड आहे तो रेड्यूस केला जात नाही, लक्षात ठेवायचं. कधी? जर आपण लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड वापरला तर. एच टू एन आय वापरला तर मात्र काय झालेलं आहे की दोन्ही bond C H O group तो पण रेड्यूस झाला आहे आणि सी सी डबल बॉन्ड तो पण रेड्यूस झाला आहे. सो लक्षात ठेवायचं, स्पेशालिटी हा खूप महत्त्वाचा एक रूल तुमच्यासमोर दिसतोय तुम्हाला की L I A L H फोरचा जो ॲडव्हान्टेज आहे म्हणजे जो आपल्याला बेनिफिट आहे तो प्लेन हायड्रोजनेशनपेक्षा जास्त आहे. आपण सिलेक्टिव्हली रिडक्शन घडवून आणू शकतो अल्डिहाइड्स आणि कीटोनसाठीचं. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओजला मी दररोज घेऊन येणार आहे जे बोर्डासाठी खूप इम्पॉर्टंट.